नवरी नटली गलबाई सुपारी फुटली.
किती भारी दिसते यार, पूर्ण झाड झाले.
ते झाड दिसायला लागले आपलं.
दोन शोरूमवर आम्ही शूट केली, एक कोल्हापूरच्या आणि एक सांगलीमध्ये कोल्हापूर रोडच्या. असं दोन्ही शोरूमवर आम्हाला शूट करायला लागलं, कारण की पावसामुळे वेळ कमी होता आणि तिकडे डिलिव्हरी जास्त होती, त्याच्यामुळे हे गोळ झालाय.
डोसा.
डोसा, मसाला डोसा. मेहंदीचा कार्यक्रम आहे आज. मेहंदीला हिरव्या असते ना साडी, आणि नवरीची आहे. हे आजचा हे तोच ब्लॉग आहे कंटिन्यू. मी एंड केला नाही रात्री. रात्री आम्हाला 11 वाजल्या तिथून यायला, कारण की शूटमुळे वेळ झाला आणि व्हॅन रडायला आणि प्रॉपर तसं शूट झालं नाही, म्हणजे अजून आपलं शूट बाकी आहे. गाडी जरी डिलिव्हरी झाल्या पण आम्ही रात्री आल्यामुळं आता आम्हाला देवाला जायचं पहिला. असं सगळेजण रेडी झाले सकाळी सकाळी. आता पहिला इथे घरापाशी हळदी कुंकाचा कार्यक्रम होणार गाडीसोबत आणि त्यानंतर आम्ही जाणार मंदिरात. सिया पण रेडी झाल्या. परत एकदा डे 2 आज, पण ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. कंटिन्यू पुढे बघत राहा काय काय होणार आहे. सो मजा येईल. नवरी कशी ना
नवरी नटली गलबाई सुपारी फुटली.
मेहंदी सगळ्या गोष्ट आवरणं, हे रेडीपणा सगळं हे आपल्या गाडीसाठी सुरू होतं. फायनली आपल्या दारात पण आता एक गाडी लागली आहे. हे तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या प्रेमामुळे झाले. तुमचं प्रेम असंच राहू द्या. तुम्हाला हसायला आम्ही तयार आहे हसवायला. तर इथं पार्किंग सुरू आहे गाईज. मागे जाऊ दे, सरळ कर, हे पहिला सरळ कर. हां सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ. नाही नाही बरोबर आहे, मध्येच लागणार आहे का? हां बस, जरा थोडीशी मागे अजून आणि बरोबर ह्याच जागी बंद कर. मम्मी आहे बघ मागं, घे घे मागे अजून. आता पुढे ये आणि बंद कर थोडंसं. बरं या पुढे, सांगतो मी तुला, मी सांगतो या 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 बस. बाहेर येते ना गाडी. बघा अनन्या रेडी झाली आता. मेहंदीचा कार्यक्रम आहे आज. मेहंदीला हिरव्या असते ना साडी, आणि ही नवरीची आहे. हे घे अनुष्का कुठं आहे?
अनुष्काला बाळाला घेऊन बसवले.
अरे बापरे, जिम्मेदारी दिली.
आता लावते का? म्हणून काय केले?
पावसामुळे सगळं घोळ व्हायला लागलाय. तर हळदी कुंकाचा कार्यक्रम झालाय बघा.
हा, आता ह्या दोघींना लावायचं राहिलंय.
हो दादा, तुम्ही लय छान दादा. तर गाईज फायनली आता पूजा ती काय तिथे जाऊन बसल्या एवढ्या आत. हा इकडे पाऊस आला ना, मेकअप फोटो काढाय चांगला. तर गाईज आता हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. इथं सगळेजण नेबर्स आणि मम्मी वगैरे सगळ्यांना बोलवलेलं. आता आम्ही जाणार आहे मंदिरात सगळेजण बसून, कारण की काल 11 वाजले यायला आम्हाला, त्यामुळे मंदिरात जायला मिळालं नाही. सो आजचा पण मुहूर्त चांगला आहे. सो आज मंदिरात जाणार आहे. गाडीचा फोटोशूट सुरू आहे बघा गाडीसोबत.
थांब जरा. जरा घे मागतो वरती.
वाकडं बी ते हलतंय अगं ते.
पहिला कसं काढू?
मग किती भारी मला थरथर थरथर होतं रे,
बघा
थरथर कापतोय हात माझा.
पहिला. अरे बापरे, किती भारी आहे. पहिला गणपती मंदिर चला, हरिपूरला नंतर.
गणपती जाय आम्ही नंतर जाऊ.
हा चला गाईज, सगळेजण बसलेले आहेत मस्तपैकी.
चला गणपती मंदिरला जाऊ चला.
हा किती भारी दिसते अरे पूर्ण झाड.
हं, ते झाड दिसायला लागले आपलं. जर सागर इथं चला एका साईडला जरा दिस. माझ्या पप्पांनी येत नाही. हात एक दुखायला लागला इकडं.
गाडीचं देवाच्या दारात दर्शन झालं आणि आता आम्ही आलोय नाश्ता खायसाठी हॉटेलमध्ये. आणि आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये, तर पटपट खातो.
गॉगल काढ ना, गॉगलच घालून कर.
आज
मामाचं भाच्यात चालू असते.
चालू असते मामा भाचीचं आमचं काय ना काय मजा मस्ती. बघा आता काय काय ऑर्डर देतो आम्ही. आम्ही डोसा दिला ऑर्डर कसं पण आहे ना. काय खायला आलाय?
डोसा.
डोसा, मसाला डोसा, टोमॅटो ऑमलेट, तिकडे डोसा. काय फायनली आता आम्ही आलोय घरी. आता गाडी आत लावणार. हार पण जरासा हो पावसाच्या पाण्यानं दोरी कुजली आणि तुटली ना. आणि काय नाही, वळवून घ्या आत या. बघा हे बोर्ड खराब झाला होता ह्याचा स्विच, कारण की चार्जिंग लावायचा प्रॉब्लेम होता ही गाडीचा. तर आता आतून चालू केली, ह्या साईडचं बटन चालू, तिकडचं बटन खराब झाले. तर मेन प्रॉब्लेम बटनचा होता. बटन चेंज केलं, ह्या बटनला लावलं आणि आता गाडी चार्जिंग लावता येते इथं, कारण की मोठी गाडी आता तिकडे लागणार, त्यामुळे ह्या गाडीला इकडे जाणार पाहिजे आता, आहे की नाही. चला इथं गाईच पार्टी सुरू आहे. काय पनीर रोल, पनीर रोल मस्त आहे ना, गरम गरम.
हा नाही रे.
सो गाईज फायनली सगळ्यांचा शूट सुरू आहे. शरद भाई शूट ले रे इधर. हां आणि शरद झाला, हां शरद बरोबर शूट सुरू आहे इथं, कारण की लाईट पण आहे इकडनं ह्या साईडनं बरोबर आपल्याला लाईट मिळाल्या. इकडे गाडी पण आहे, लाईट पण चांगल्या आल्या, क्लिअरिटी पण चांगल्या आल्या. <laughs> आता इथं आतुर सगळ्यांना सांगायला लागलंय. आता अनन्याचा शूट आहे झालं, मम्मीचा ते बसल्या साईडला, इकडे दीदी बसल्या बाहेर बसल्या, त्यांना आत सहन होत नाही गाड्यांचं ते वास, त्यामुळं. चला ओक तुला तिकडे यायचं आहे, हा हसत यायचं आहे. या बघ पहिला पुढं कॅमेऱ्यात बघ पहिला, इकडे तिकडे. ओके मस्त. आता पडद्याला धर, उचल. ए थांबा, ए थांबा. तर काय फायनली अजून सुरू आहे आमचा डिलिव्हरीचा. हे काय पडदा उडवायचा असेल, रिव्हिलिंग गाडी. किती वाजल्यात?
चार बॅटऱ्या संपल्यात कालपासून.
होय?
अजून काल शूट संपेना.
चार बॅटऱ्या, चार बॅटऱ्या.
बाटल्या नाही बॅटऱ्या.
बाटल्या बाटल्या आल्या तोंडात. हा, इकडं एका शूटसाठी डिलिव्हरीसाठी 2 दिवस शूट करायला आम्ही कंटिन्यू 2 दिवस शूट सुरू आहे, तेव्हा तुमच्याकडे हे येणार आहे एकत्र. तर 2 शोरूमवर आम्ही शूट केले, एक कोल्हापूरच्या आणि एक सांगलीमध्ये कोल्हापूर रोडच्या. असं दोन्ही शोरूमवर आम्हाला शूट करायला लागलं, कारण की पावसामुळे वेळ कमी होता आणि तिकडे डिलिव्हरी जास्त होती, त्याच्यामुळे हे गोळ झाला. त्या दिवशी त्यासाठी दोनदा आम्हाला यावं लागलं. परत तेच कपडे घालून आंघोळ करून. गाडी एकच आहे, पण गाडी एकच आहे.
आप दोनों सलामत रहे.
एक दुसरा आहे दिदीचा शूट आता. मग अशी स्माईल असते, अशी स्माईल पाहिजे. देव तेव्हा स्माईल लागत अशी अशी.
1 2 3 स्टार्ट या.
हे अजय बघ. हा
ते जाताना बघितलं मी म्हणलं हेच फॅमिली आहे सगळी जवळ.
हा
फॅमिली सगळे सगळे.
फोटो घ्या. आम्ही दुसऱ्या दिवशी पण शूट करायला आलतो गाडी डिलिव्हरीसाठी आणि सगळ्या सरांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल धन्यवाद. युनिक ऑटोबद्दल धन्यवाद. Thank you so much. आणि इथे पण सर आहेत, ते जरा दोन्ही दिसते लॅपटॉपवर. Thank you sir. येऊ का? सो गाईज, आता आम्ही आलो इथं लोकेशनवर. बघा किती भारी छान लोकेशन आहे. तिथं व्हिडिओ करायसाठी आलो. एक व्हिडिओ करणार पप्पाला घेऊन आले आज. आज पप्पा पहिल्यांदा आमच्यासोबत शूटला आल्यात बाहेर. हा करा.
ये गाड़ी कितने को आती होगी?
ये डब्बे जैसी गाडी 5 लाख में आते होंगे भाऊ.
हाँ, इतनी महंगी? ये महंगाई कब बढ़ गई?
थांबा थांबा. रुपया
ऍक्शन.
चमायला 5 लाख रुपए.
आता इथे बघू नका.
चमायला 5 लाख रुपए.
फायनली आज आम्ही पहिल्यांदा शूटवर आलतो पप्पाला घेऊन गाईज. इकडे अनन्या कॅमेरामॅन बनवून आणले त्याला झोपेतनं उठवून <laughs> तिच्यासाठी. आणि ती कशी केलं,
हम बहुत बहुत उधर
किती भारी केले,
पाणी नाही घेताय ना भैया, एक भी नाही पाणी.
किती भारी केले बघा. एवढ्या पावसात एवढ्या चिखलात आम्ही आलोय चौघ जण. थांबत थांबत होता पाऊस, जसा थांबला पाऊस ए खाली बघ.
गाडी स्लिप होत होती, गाडी दाखवायची, चिखल चिखल टाके स्लिप होत होती मला.
हा थांबा दाखवतो तुम्हाला चिखल. एवढी गाडी स्लिप होते त्यातनं आले आम्ही. इथे गवतात गाडी लावली आता. हा सीन झाला फायनल, जसा पाहिजे होता आम्हाला तसा सीन झाला. आता ये बघ चिखल भाई, एवढं पार करून आम्हाला तिकडे जायचं.
त्याला वाढ पहिला गेलं,
काय म्हणाला
अजयला वाढ म्हणलं जेवायला गेलं.
हे बा पूर्ण चिखलानं भरले. आणि हे दोन गाड्या आम्ही आता इथे गवतात लावलेल्या आता ना.